नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
पुराचे पाणी जतसाठी द्यावे.अमोल डफळे सरकार यांनी अधीक्षक अभियंता श्री चंद्रशेखर पाटोळे तसेच कार्यकारी अभियंता श्री पवार यांच्याकडे केली मागणी. सध्या कोयना, वारणा, कृष्णा नदीच्या पाणलोट क्षेत्रात प्रचंड पाऊस पडत आहे. नदीपात्र दुथडी भरून वाहत आहे. अनेक बंधारे पाण्याखाली गेली असून महापूर येण्याची शक्यता आहे. मात्र जत तालुक्यामध्ये अद्याप समाधानकारक पाऊस नसल्याने पुराचे पाणी जत तालुक्यामध्ये सोडावे अशी आग्रही मागणी श्री अमोल डफळे यांनी जलसंपदा विभागाच्या चंद्रशेखर पाटोळे व पवार साहेब यांच्याकडे केली. महाविकास आघाडीच्या काळात आमदार जयंतराव पाटील साहेब यांनी जलसंपदा मंत्री असताना पुराचे पाणी वाहून जाणारे पाणी जत कवठेमहांकाळ सह दुष्काळी तालुक्यात सोडले होते. त्यामुळे पुढे अनेक दिवस या तालुक्यातील शेतीच्या व पिण्याच्या पाण्याची गरज भागवण्यास मदत झाली होती. त्याच धर्तीवर कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी केली आहे. यावर दोनच दिवसात पाणी सोडण्याबाबत निर्णय करू अशी ग्वाही जलसंपदा विभागाने दिली. यावेळी उमदी बिळूर तसेच जत तालुक्यातील अनेक लोकप्रतिनिधी व शेतकरी उपस्थित होते.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.